वाशिम येथील जैन समाजाच्या श्रद्धास्थान असलेल्या अंतरिक्ष दिगंबर जैन मंदिरातील मारहाण आणि मूर्ती प्रकरण प्रकरणी सांगलीमध्ये दिगंबर जैन समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. शहरातील विश्रामबाग चौकपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये सांगली जिल्ह्यातील हजारो जैन मुनींसह बांधव आणि जैन साधक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. राज्य सरकारने तातडीने वाशिममधल्या प्रकरणी लक्ष द्यावं अशी मागणी करत या सर्व प्रकरणाला सरकारमधील मंत्री असलेले मंगल प्रभात लोढा कारणीभूत असल्याचा आरोप देखील या मोर्चाच्या माध्यमातून जैन समाजाच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी बालब्रह्मचारी तात्या भैया, माजी महापौर सुरेश पाटील, पृथ्वीराज पाटील, पृथ्वीराज पवार यांच्यासह जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाशिम जिल्ह्यातील अतिक्षय क्षेत्र शिरपूर या ठिकाणी जे पुरातन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये असणाऱ्या ज्या दिगंबर जैन मूर्त्या आहेत त्या संदर्भामध्ये दिगंबर आणि श्वेतांबर या दोन पंथामध्ये वाद आहे. सुप्रीम कोर्टामध्ये एकाच मूर्ती संदर्भामध्ये केस चालू आहे. असं असताना इतर ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्यावर सुद्धा अतिक्रमण करण्याचं काम चालू आहे. हे खरं तर चुकीचं आहे. खरं तर मेहरबान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दोन्ही समाजाला 3-3 तास पूजा करण्याची परवानगी दिलेली असताना सुद्धा
एका मूर्तीची
एका मूर्तीची पूजा करायला परवानगी दिलेली असताना सुद्धा बाकी सर्व दिगंबर संप्रदायाच्या मूर्त्या असतानाही त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा उद्योग काही मंडळींनी चालला आहे.
बाकी सर्व मूर्ती दिगंबर संप्रदाय.
त्याच्यामध्ये सरकारमध्ये असणारा एक बडा मंत्री त्याच्याशी पाठीशी घालतोय आणि त्यामुळं प्रशासन आमचे तात्याबाई आहेत, बालब्रह्मचारी आहेत, त्यांना मारहाण झाली. काही व्यसनाधीन लोक दारू पिऊन मंदिरामध्ये आले आणि त्यांनी यांना मारहाण केली, तरीसुद्धा प्रशासन त्याची दखल घेत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रभर अशा प्रकारे निदर्शनं करून मोर्चाद्वारे निवेदन देऊन दिगंबर समाज आपल्या भावना व्यक्त करीत आहे.
आज मोर्चा काढण्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे वाशिम जिल्ह्यामधील अंतरिक्ष पार्श्वनाथ अतिशय क्षेत्र शिरपूर जैन हे मूल निवासी दिगंबर जैन समाजाचं अतिशय क्षेत्र असताना तिथल्या क्षेत्रावर गुजराती श्वेतांबरांनी अतिक्रमण केलेलं आहे. हे गुजराती श्वेतांबरांचं अतिक्रमण भाडोत्री गुंडांच्या द्वारे आमच्यावर वारंवार दादागिरी, आमच्या भक्तांना, आमच्या ब्रह्मचर्यांना, आमच्या पुजाऱ्यांना वारंवार मारहाण करणे अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि या घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासन कोणती कारवाई करत नाही, ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रावर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर हे मोर्चे निघत आहेत. यापूर्वी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर, संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर, कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे निघून आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण हळूहळू आता मोर्चे सुरू होणार आहेत.